नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती घटना ऐकून तुमच्या अंगावर अक्षरशः काटा येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील लक्ष्मीनगर धरणगुत्ती येथे घडलेली ही घटना. एक साधा मेहनती बांधकाम मिस्त्री, आपल्या घरच्या पोटासाठी गोव्याला जाऊन काम करणारा व्यक्ती, त्याचाच जीव त्याच्या स्वतःच्या पत्नीने आणि तिच्या प्रियकराने घेतला. संजय शिकलगार, वय अडतीस, साधा कष्टाळू माणूस, गोव्यात बांधकामावर मजुरी करत होता. दोन महिने काम करून मग दोन तीन दिवसासाठी गावी परत यायचा. थोडे दिवस कुटुंबासोबत घालवायचे आणि मग पुन्हा कामासाठी निघायचं. पण त्याच्या पाठीमागे काय सुरू आहे याची त्याला कल्पनाच नव्हती. त्याची बायको दीपा, वय पस्तीस, संजय गावी नसताना गावातीलच एका व्यक्तीशी संबंध ठेवू लागली. हळूहळू त्या संबंधात प्रेम, वासना आणि नंतर गुन्हेगारी कट आला. एका वेळेस गावी परतल्यावर संजयला गावात कानोकानी ऐकायला आलं की त्याच्या पत्नीचे वागणे बरोबर नाही. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, पण नंतर त्याला स्वतःच्या डोळ्यांनी काही हालचाली दिसल्या आणि सगळं स्पष्ट झालं. संजयने बायकोला समज दिली, तिला इशारा दिला की हे चुकीचं आहे. पण त्या दिवसापासून घरात सतत वाद व्हायला लागले. रोजचे रोज त्याच विषयावर वाद घालणे हीच त्यांची सर्वात मोठी चूक ठरली. दीपा आता पूर्णपणे वैतागली होती. तिने आपला प्रियकर दर्शन कांबळे याला सांगितलं, हा संजय माझं आयुष्य उद्ध्वस्त करतोय, आपल्याला मोकळं जगू देत नाही, काहीतरी मार्ग काढायलाच हवा. दर्शनने लगेच तिचं म्हणणं मान्य केलं. दोघांनी मिळून एक भीषण योजना आखली आणि त्या योजनेत दर्शनचा चुलत भाऊ स्वागत कांबळे हाही सामील झाला. संजय नुकताच सव्वीस तारखेला गोव्याहून गावी गाला आला होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीच्या रात्री त्याच्या पत्नीने त्याला गोड बोलून घराबाहेर नेलं. संजयला कल्पनाही नव्हती की ज्याच्यासोबत तो चालला आहे तीच त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर त्याचा जीव घेण्यासाठी कट रचून आले आहेत. ते तिघे त्याला घेऊन गेले धरणगुतीतील पाण्याच्या टाकीजवळ, लिंगायत स्मशानभूमी शेजारी. रात्रीची वेळ, काळोख, शांत परिसर आणि अचानक दर्शनने हातातला कोयता उगारला. क्षणात कोयत्याचे वार सुरू झाले. संजयच्या ओरडायच्या आतच त्याच्या डोक्यावर, मानेवर सपासप घाव बसले. एकामागून एक घाव, रक्त जमिनीवर सांडत होतं, पण कुणाला अजिबातही आवाज पोहोचला नाही. त्या ठिकाणी त्यांनी मृतदेहासाठी खड्डा खोटून त्याला पुरलं. सगळं इतकं नियोजनबद्ध होतं की दुसऱ्या दिवशी गावात कुणालाही काहीच माहिती मिळाली नाही. सत्तावीस फेब्रुवारीच्या रात्री संजय दिसेनासा झाला. चार पाच दिवस गेले तरी तो घरी परत आला नाही. गावात चर्चा सुरू झाली, संजय कुठे गेला? पुन्हा गोव्याला तर नाही गेला ना? पण संजयचा भाऊ अनिल याला संशय आला. त्याने थेट चार मार्च रोजी शिरवळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची फिर्याद नोंदवली. पोलिसांनी तपास सुरू केला. सर्वप्रथम त्यांनी गावात चौकशी केली. गावकऱ्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालं की संजयचा बायकोसोबत सतत वाद व्हायचा. त्याचं बायकोवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न आणि तिच्या अनैतिक संबंधामुळे घरात कलह सुरू झाल्याचं उघड झालं.
संशयाची सुई सरळ बायको दीपा आणि तिच्या प्रियकराकडे गेली. दोघांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला आणलं. सुरुवातीला ते दोघे टाळाटाळ करत होते, पण जेव्हा पोलिसांनी कठोर चौकशी केली तेव्हा दीपा कोसळली. तिने कबूल केलं की हो, आम्हीच माझ्या नवऱ्याची हत्या केली, कारण तो आमच्या नात्याला सतत विरोध करत होता. त्याच्या जगण्यामुळे आम्हाला मोकळं जगता येत नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी आरोपींकडून घटनास्थळ दाखवून घेतलं, जिथे मृतदेह पुरला होता. तो खड्डा उकरून बाहेर काढण्यात आला. त्याच ठिकाणी डॉक्टरांच्या पथकाने शवविच्छेदनही केलं. मित्रांनो, ही संपूर्ण घटना ऐकून खरंच मन सुन्न होतं. ज्या पत्नीने पतीसोबत सुखदुःख वाटून घ्यायला हवं तिनेच त्याचा खून केला. आणि कारण काय? अनैतिक संबंध, वासना आणि स्वार्थ. आज आपल्या समाजाला सर्वात मोठा धोका हीच अनैतिक नाती आणि वासना आहे. यामुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, निर्दोष जीव गमावत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा अनैतिक संबंधावर आळा घालण्यासाठी समाजाने काय पावलं उचलायला हवीत? तुमचे विचार नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.